एक छोटेखानी कपडा व्यापारी ते भारतातील सर्वात मोठा उद्योगपती आणि पुढे जाऊन जगातील सर्वात दोन नंबरचा श्रीमंत व्यक्ती. हा प्रवास जरी स्वप्नवत आणि अशक्य वाटत असेल तरी हा पूर्ण केला आहे Gautam Adani यांनी. अतिशय सामान्य कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा जगातील दोन नंबरचा श्रीमंत व्यक्ती बनण्यापर्यंतचा प्रवास अतिशय स्वप्नवत आहे. हा प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. किराणा माल, खाणी, रेल्वे, विमानतळ, बंदर आणि वीज कंपन्या असा अनेक क्षेत्रामध्ये त्यांचे उद्योगधंदे आहेत. गेल्या पाच वर्षात अदाणी समूहाने विमानतळ, सिमेंट, तांबे उद्योग, refinery, data centre, green hydrogen, petrochemical, रस्ते निर्माण आणि सौर ऊर्जा अशा क्षेत्रामध्ये भरपूर गुंतवणूक केलेली आहे. Gautam Adani यांची मागच्या दहा वर्षातील प्रगती अधोरेखित करणारा हा व्हिडिओ आहे. गुजराती कुटुंबामध्ये आताच्या एकविसाव्या शतकात तसे पहिल्या पिढीचे उद्योगपती फारसे सापडत नाहीत. सगळे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीतील उद्योजक असतात, कारण उद्योगाची मुहूर्तमेढ वडील किंवा आजोबांनी एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकात केलेली असते आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात अर्थव्यवस्था खुली झाल्यावर पुढच्या पिढीने छोटेखानी व्यापार वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलेला असतो. गुजराती कुटुंबातील अशी शंभर तरी उदाहरणं सापडतील. यापैकी अंबानी कुटुंबीय आणि त्यानंतर दोन हजार पासून अदानी कुटुंबाने आपला डंका देशाच्या अर्थव्यवस्थेत व पुढे जाऊन जागतिक पातळीवर पिटला आहे. reliance उद्योगाचे सर्वेसर्वा mukeshambani यांना अंबानी उद्योग समूह धीरूभाई अंबानी यांच्याकडून वारसा हक्काने मिळाला. पण Gautam Adani यांचं वैशिष्ट्य हे की ते वारशावर थांबले असते तर ते आज एका कपड्याच्या दुकानात गल्ल्यावर आपल्याला दिसले असते. त्यांनी विसाव्या वर्षीच दोन महत्त्वाचे निर्णय घेतले की शिक्षण हे आपल्यासाठी नाही, त्यांनी शिक्षणाच्या बाउंड्रीमध्ये आपल्याला बांधून घेतलं नाही. त्यामुळे त्यांनी वाणिज्य शाखेच्या पदवीधर अभ्यासक्रमाला दुसऱ्या वर्षीच सोडचिठ्ठी दिली. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बी कॉम दुसऱ्या वर्षाचे ते ड्रॉपआउट आहेत. दुसरे म्हणजे वडिलांचा कापडाचा व्यापार नाकारून हिरे व्यापारात उतरण्यासाठी ते मुंबईला निघून आले. वडील शांतीलाल अदानी यांना सात अपत्य होती, त्यापैकी एक म्हणजे गौतम. व्यवसाय ठीकठाक चालत होता, पण त्याहून गौतम यांचं स्वप्न अधिक मोठं होतं. त्याला मदत करण्याचं बळ शांतीलाल यांच्यात नव्हतं. त्यांनी मुलाला आशीर्वाद, शंभर रुपये आणि मुंबईतल्या काही नातेवाईकांचे पत्ते दिले. अहमदाबादमधून वीस वर्षाचे Gautam Adani मुंबईत आले. वेळ न दवडता त्यांनी हिरे व्यापारासाठी प्रसिद्ध असलेला झवेरी बाजार गाठला. पहिले दोन तीन वर्ष हिरे वेचण्याचं काम करत असतानाच त्यांनी स्वतःची हिरे ब्रोकरेज कंपनी थाटली आणि विशेष म्हणजे पहिल्या तीन वर्षातच त्यांना अतिशय चांगलं यश आलं आणि ते या तीन वर्षामध्येच लक्षाधीश झाले. म्हणजेच विशीतच अदानी मिलियनेअर झाले होते. कुठल्याही धंद्यात मध्यस्थी म्हणून काम करताना माणसाला तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फाचा गोळा ठेवावा लागतो, तरच तुम्ही माणसांचे स्वभाव हाताळू शकता आणि कोणतीही डील घडवून आणू शकता.
गौतम अदानींसाठी हे कधीच कठीण गेले नाही. किंबहुना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना डील मेकर म्हणून ओळखले जाऊ लागले. उद्योगधंद्याबाबत वाटाघाटी करण्यात त्यांचा हात कोणीही धरू शकणार नाही आणि त्याचीच चुणूक मुंबईतल्या त्यांच्या तीन वर्षाच्या वाटचालीत दिसून आली. पुढे दोन हजार पंधरामध्ये त्यांनी अदानी पॉवर कंपनीने सहा हजार तीनशे कोटी रुपयांना विकत घेतला. त्या वाटाघाटी फक्त शंभर तासात संपवण्याचा रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे. विचार करा, असे निर्णय होण्यासाठी व पार पडण्यासाठी काही वर्ष लागतात, पण शंभर तासात त्यांनी हा निर्णय घेऊन टाकला. जलमार्गाने व्यापार करण्यासाठी देशातील बंदरांचा विकास करणं हे शालेय जीवनापासून त्यांनी स्वप्न पाहिलं होतं. कारण शाळेत असतानाच कांडला बंदरावर सहलीसाठी गेले होते व तिथे चालणारा व्यापार त्यांनी पाहिला होता. पुढे अदानी एक्सपोर्ट्स आणि अदानी पोर्ट्सच्या माध्यमातून या क्षेत्रात उतरल्यानंतर रेल्वे मंत्री नितीश कुमार यांना देशातील प्रमुख बंदरं रेल्वे मार्गाने जोडली पाहिजेत व त्याचं महत्त्व काय आहे हे पटवून देण्याचं काम अदानी यांनी केलं होतं व पुढे जाऊन पुढच्या अर्थसंकल्पामध्ये नितीश कुमार यांनी देशातल्या सहा बंदरांना एकमेकाशी जोडण्याचं रेल्वे मार्गाची घोषणा केली होती. अदानी यांनी केलेले हे आणखी एक डील, तेही अतिशय कमी वेळात. थोडक्यात आपला मुद्दा महत्त्वाच्या लोकांना पटवून देण्याची त्यांची हातोटी आहे. याच्या जोरावर त्यांनी राजकीय धोरणं आणि निर्णय आपल्या बाजूला वळवून त्याचा फायदा करून घेतला. बिझनेस क्षेत्रात यालाच विजन आणि दूरदृष्टी असं म्हणतात. पुन्हा एकदा आपण अदानींच्या सुरुवातीच्या दिवसाकडे जाऊया. मुंबईत हिरे व्यापारात त्यांचा जम बसत असतानाच त्यांचा मोठा भाऊ मनसुखलाल यांनी अहमदाबादमध्ये प्लास्टिक व्यवसाय सुरू केला. त्यांनी गौतम यांना मदतीसाठी बोलावले. गौतम यांनी अधिकृतपणे एक संघटित उद्योग क्षेत्रात एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आपलं पहिलं पाऊल टाकलं. पण ही फॅक्टरी सांभाळतानाही त्यांना या धंद्यातलं भविष्य दिसून आलं. त्यांनी प्लास्टिक व्यवसायाला पॉलिमर आणि पी व्ही सी आयात करणाऱ्या कंपनीमध्ये बदललं. कंपनीच्या माध्यमातून छोट्या उद्योगासाठी लागणारं पी व्ही सी आयात करायला त्यांनी सुरुवात केली आणि अदानी एक्सपोर्ट्स या अदानी साम्राज्याच्या पहिल्या आणि होल्डिंग कंपनीचा श्री गणेशा केला. याच कंपनीला आता अदानी एंटरप्राइजेस असं म्हणतात. ही समूहाची मुख्य कंपनी आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अर्थव्यवस्था खुली झाल्यावर आणि खाजगीकरण शक्य झाल्यावर अदानी यांना विस्ताराची नवीन स्वप्न दिसू लागली आणि असं म्हणू शकतो की त्यांची स्वप्न पूर्ण व्हायला सुद्धा सुरुवात झाली. कारण एक्सपोर्ट बरोबरीने खाजगी जेटी स्थापन करण्याचं त्यांचं स्वप्न गुजरात सरकारने पूर्ण केलं. मुद्रा बंदराची व्यवस्था सांभाळण्याचं खाजगी कंत्राट गुजरात सरकारने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांना दिलं. आताच्या घडीला अदानी पोर्ट्स ही देशातील सगळ्यात मोठी खाजगी बंदर व्यवस्थापन कंपनी आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झालेली अदानी पॉवर ही कंपनी देशातली सगळ्यात मोठी खाजगी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून गौतम अदानी यांनी अठ्ठ्याहत्तर बिलियन अमेरिकन डॉलरचं साम्राज्य उभं केलं आहे. हा आकडा चौदा जूनला कंपनीचे शेअर पडण्यापूर्वीचा आहे. पण या सगळ्यात एक मेक आहे. ही सगळी संपत्ती आणि उद्योग व त्याची भरभराट मागच्या दहा वर्षात झालेली आहे. पहिल्या फळीचे उद्योजक ते होते, पण दोन हजार बारा पासून त्यांच्या कंपन्यांचे शेअर अगदी सरळ रेषेत वर गेलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ चारशे टक्क्यांनी वाढ झालेली आहे. आणि देश पातळीवरील महत्त्वाचे असे प्रकल्प मिळवण्यामध्ये adani यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी असलेली जवळीक कारणीभूत ठरल्याचा आरोप त्यांच्यावर वारंवार होतो. लोकांनी त्यांच्यावर कितीही आरोप केले तरी हे नाकारता येणार नाही. आजच्या भारताच्या जडणघडणीत adani उद्योग समूहाचा मोठा वाटा आहे. देशातील मोठं इन्फ्रास्ट्रक्चर घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे व देशाला इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पुढे नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्याकडे भारतासोबत जगातील अनेक प्रोजेक्ट सध्या आहेत. त्यामध्ये ऑस्ट्रेलिया, अमेरिका यासारख्या मोठ्या भागामध्ये त्यांचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालू आहेत. adani यांनी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येऊन केलेली ही प्रगती वाखाणण्याजोगी आहे. त्यांच्यावर विविध प्रकारचे आरोप जरी होत असले तरी त्यांनी केलेली प्रगती नाकारता येणार नाही. त्यांचं देशासाठी असलेलं योगदान सुद्धा नाकारता येत नाही. काही तज्ज्ञांच्या मते त्यांच्यावर वारेमाप कर्ज आहे असं म्हटलं जात आहे, पण कर्ज परतफेडीचा त्यांचा रेट सुद्धा चांगला आहे. भारतातील मोठमोठे प्रोजेक्ट त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे भारताच्या भविष्यातील विकासाला चालना देण्याचं काम adani समूह करत आहे. धन्यवाद. जय हिंद.